तर नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर बघा, मी आज पण पुन्हा घेतला मोठा ब्लॉग बनवायला. तर म्हटलं चला, आज मी खूप दिवसातून पालेभाज्या आणल्यात, कारण भाज्याच येत नाही, तर एवढ्या भाज्या महाग येतात. 50 रुपयाला आहे बघा जुडी आणली कोथिंबीरची, पण खूप छान मस्त हिरवेगार भाजी, कोथिंबीर, सॉरी कोथिंबीर. आणि हे मेथी, मेथी एक आणले, पुदिना आणला, पण पुदिना काय एवढा खास नाही आहे, तसाच दिला भाजीवाल्याने, त्याच्याकडेच खराब व्हायला लागला होता म्हणून म्हटलं चल. आणि भाज्या आमच्याकडे एवढ्या महाग येतात, वांगी 80 रुपये किलो येते, गवार 80 रुपयाची नाही, 90 रुपये अर्धा गावठी गवार. अजून हे कोबी 30 रुपये किलो, टोमॅटो 50 रुपये किलो. तर तुमच्याकडे कशा आहेत भाज्या नक्की कमेंट करून सांगा. आणि आमच्याकडे एवढ्या भाज्या महाग आहेत आणि पालेभाज्या तर क्वचित मिळतात. आता हे बघा, मी तुम्हाला दाखवते, ही भाजी आणली, ही भाजी आणली बघा, एवढीशी भाजी 30 रुपयाला एक जुडी, अशा दोन जुड्याच्या भाजी बघा. तर खूप भाज्या महाग आहेत आता. तर तुमच्याकडे कशा आहेत भाज्या? कारण पावसामुळे भाज्याच येत नाहीत आता, कारण खूप पाऊस झाल्यामुळे भाज्या उगल्याच नाहीत आणि आल्या तर त्या त्याच्यावरती रोग वगैरे पडले वाटतं, त्याच्यामुळे भाजीच येत नाही मार्केटला. तर खूप दिवसातून आज भाज्या आणल्यात एवढ्या चांगल्या हिरव्यागार. कोथिंबीर तर खूपच, नाही तर मध्ये मध्ये अशी गावठी कोथिंबीर यायच्या, चांगल्या नव्हत्या येत. तर आजची खूप छान आहे, मस्त आहे. उद्या धपाटे करणार आहे मी. आमच्याकडे घावणं म्हणजे इकडे थालपीठ बोलतात, सॉरी, तर आमच्या गावाला आहे ना धपाटे बोलतात. कोथिंबीर आणि ज्वारीचं पीठ, चण्याच्या डाळीचं पिठापासून बनवतात, त्याला आम्ही धपाटं बोलतो. कांदा वगैरे हिरवी मिरची वगैरे टाकून छान लागतं. <coughs> तर तुम्ही व्हिडिओ बघतात तर लाईक करत जा प्लीज, लाईक तुम्ही करत नाही तर, आणि सबस्क्राईब पण करा ज्यांनी कुणी केलं नाही, नवीन जे असते ना त्यांनी सबस्क्राईब करा. तर तुम्ही लाईक केलं तर मलाही बरं वाटतं व्हिडिओ बनवायला, कारण व्हिडिओ बनवणं नुसतंच येऊ जेवून काय त्याचा फायदा पण नाही. तुम्ही लाईक करायला पाहिजे तर मग दुसरा व्हिडिओ टाकायला मलाही बरं वाटेल की त्याच्यामागची मेहनत, एवढा वेळ आपण घालतो. तर व्हिडिओ बघून तुम्ही लाईक करत जा.
तसंच व्हिडिओ सोडून देऊ नका, कारण लाईक केलं तर चांगलं वाटतं की चला आपल्याला लाईक केलं कोणी आपल्या व्हिडिओला, तर पुढचा व्हिडिओ टाकायला मला बरं वाटतं. कारण त्याच्यामागे खूप मेहनत आहे, एडिटिंग वगैरे करणं आहे, ते खूप वेळ जातो त्याच्यामध्ये, पण सोपं नाही कुठलीच गोष्ट. तर करत जा, लाईक करत जा. ज्यांनी कुणी सबस्क्राईब केलं नाही, जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करत जा. तर आता थंडी पण पडली खूप. आता सकाळी थंडी वाजते, संध्याकाळची पण थंडी आणि दिवसभर एवढं कडक ऊन असतं. तर खूप मस्त आहे कोथिंबीर, हिरवीगार आणि एकदम कवळी कवळी, कारण त्या जास्त वाढच झालेली नाही त्याची, एकदम अशी छोटी आहे पूर्ण काड्या आणि काड्यातच जास्त सत्व असतं, म्हणून मी एवढंच पाठीमागचं ठेवते, नाही तर सगळं पूर्ण हे घेतले मी. खूप छान होतात ते आमचे, म्हणजे कोथिंबीर, कवळ्या कोथिंबीरचे धपाटे वगैरे मस्त लागतात. आणि प्रत्येक भाजीला म्हणा, कशाला म्हणा, कोथिंबीरीची खूप आपल्याला गरज पडते. आणि कोथिंबीरशिवाय चव पण येत नाही कोणत्याच भाजीला म्हणा, कशाला म्हणा, आपल्या सगळ्या जेवणात कोथिंबीर आपल्याला लागतेच आहे. आणि ती हायब्रेड कोथिंबीरला एवढं म्हणजे चव नसते, वास पण येत नाही, ह्याला मस्त वास येते. आणि पुदिन्याची चटणी वगैरे करायची म्हटल्यावर कोथिंबीर लागतेच आहे. तर माझे शॉर्ट व्हिडिओ जास्त असतात, तर नक्की लाईक करत जा आणि कुठून कुठून व्हिडिओ बघतात नक्की कमेंट करून सांगा. तर तुमच्याकडे पडली का थंडी? इकडं पनवेलला एवढी थंडी नाही आहे, सकाळी थोडीशी वाटते म्हणजे, नाही तर दिवसभर काही नाही, गरमच होतं. मी तर पंखा लावून बसले. गावाला वगैरे भरपूर थंडी चालू आहे आता, म्हणजे खूपच थंडी बोलतात, कारण पाऊस खूप झाला आहे ना, त्याच्यामुळे थंडी भरपूर आहे. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला, बाय.